नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे रास्ता रोको. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे मंडळाचा दुष्काळ यादीमध्ये नाव न आल्याने ऐतवडे बुद्रुक, शेखरवाडी, कारवे, ढगेवाडी येथील शेतकऱ्यांच्या वतीनं प्रशासनास वेळोवेळी निवेदन देऊनही दुष्काळ यादीमध्ये नाव न आल्याने ऐतवडे बुद्रुक फाटा शिराळा ते लाडेगाव मार्गावर जाणाऱ्या रस्त्यावर टायर पेटवून शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी राजाराम बापू बँकेचे माजी संचालक शहाजी गायकवाड, ऐतवडे बुद्रुकचे सरपंच सुभाष कुंभार व कारवे गावचे सरपंच शहाजीराव पाटील, ढगेवाडीचे सरपंच तसेच यशोधन ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था चेअरमन अमरसिंह शेट्टे व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. S News Maharashtra, Rajesh Kamble, Sangli जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
आज ऐतवडे बुद्रुक गावामध्ये सर्व शेतकरी व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आमचं चिकुर्डे मंडल हे दुष्काळ यादीत समाविष्ट करण्यासाठी गेला एक महिना झालं आमचा लढा सुरू आहे. आज आमच्या चिकुर्डे मंडलमधील ऐतवडे बुद्रुक असेल, कारवे असेल, शेखरवाडी असेल, ढगेवाडी असेल, या गावांची अवस्था आज शे- शेतीला पाणी नाहीच, त्याचबरोबर लोकांना पिण्याच्या पाण्याची फार मोठी कमतरता भासत आहे. त्याचबरोबर जनावरांच्या चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील इतर तालुके, इतर जिल्हे या ठिकाणी दुष्काळामध्ये जाहीर केले. एक महिन्यापूर्वी आम्ही सर्व गावातील ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन या ठिकाणी आंदोलन करून शासनाचा निषेध करून या ठिकाणी सर्व भावना आमच्या शेतकऱ्यांच्या ह्या शासनापर्यंत पोहोचवल्या होत्या. तरी सुद्धा शासनाकडून कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद न मिळाल्यामुळे ऐतवडे बुद्रुक परिसरातील शेखरवाडी, कारवे, ढगेवाडी आणि आमच्या मंडलमधल्या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन आज रस्ता रोको करून या ठिकाणी शासनाचा निषेध केलेला आहे. आणि एक ग्रामस्थ म्हणून आम्ही शेतकरी म्हणून या ठिकाणी असं आवाहन करतो की सदरचा निर्णय या येत्या चार दिवसात न झाल्यास या ठिकाणी आमच्या पूर्ण चिकुर्डे मंडलमध्ये याही पेक्षा मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करू.